आणि आता बातमी आहे राज्यपालांच्या दौऱ्यासंदर्भात. राज्यपाल CP Radhakrishnan आज नाशिकमध्ये असतील. राज्यपाल यांच्या हस्ते आज पंचवटीतील रामकुंड येथे राष्ट्रजीवन पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. तर सायंकाळी राज्यपाल गोदा आरती सुद्धा करणार आहेत. राज्यपाल यांच्या दौऱ्यामुळे रामकुंडाकडे जाणारे रस्ते दुपारी 12 ते रात्री 11 वाजेपर्यंत बंद राहणार असल्याची माहिती मिळतीये. तर रामकुंड परिसरात पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. राज्यपालांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणाऱ्या राज्यपाल CP Radhakrishnan आज नाशिकमध्ये असतील. राज्यपाल यांच्या हस्ते आज पंचवटीतील रामकुंड येथे राष्ट्रजीवन पुरस्काराचं वितरण आणि सायंकाळी राज्यपाल गोदा आरती सुद्धा करणार आहेत. राज्यपाल यांच्या दौऱ्यामुळे रामकुंडाकडे जाणारे रस्ते दुपारी 12 ते रात्री 11 वाजेपर्यंत बंद राहणार आहेत. त्याचमुळे पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. तर रामकुंड परिसरात पोलिसांचा बंदोबस्तही तैनात करण्यात येणार आहे. राज्यपालांचा हा दौरा आणि राज्यपालांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर खबरदारी घेण्यात येते. नाशिकमध्ये ते असतील. राज्यपाल यांच्या हस्ते आज पंचवटीतील रामकुंड येथे राष्ट्रजीवन पुरस्काराचं वितरण करण्यात येणार आहे. तर सायंकाळी राज्यपाल गोदा आरती सुद्धा करतील आणि राज्यपाल यांच्या दौऱ्यामुळे वाहतुकीत सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत. रामकुंडकडे जाणारे रस्ते दुपारी 12 ते रात्री 11 वाजेपर्यंत बंद राहणार आहेत. मात्र या वेळेला या दरम्यान पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. तर रामकुंड परिसरात पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त राहणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, राज्यपालांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कोणकोणती व्यवस्था करण्यात आली आहे, कशा प्रकारे व्यवस्था आहे?
सध्या आज राज्यपाल नाशिक दौऱ्यावरती आहेत. खरं तर राज्यपालांच्या उपस्थितीमध्ये नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये एक पुरस्कार सोहळा जे आहे ते एकूणच पार पडणार आहे आणि त्यानंतर ते गोदा आरती सुद्धा करणार आहेत. अशा पद्धतीनं संपूर्णपणे नियोजन हे करण्यात येणार आहे. आणि एकूणच रामकुंड परिसरात हा अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे. मोठ्या प्रमाणात भाविक इथे रोज गर्दी करत असतात. त्यामुळे हा परिसरातली जी वाहतूक व्यवस्था आहे आजच्या दिवशी बदलण्यात आलेली आहे आणि त्याच पद्धतीने राज्यपालांसोबत काही मंत्री सुद्धा इथे जे आहे ते कार्यक्रमाला असतील अशा पद्धतीचं माहिती आहे. त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये एक मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा असणार आहे.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.